अरे माणुसकीच्या विचारा, तू माझ्यापासून दूरच राहा. मला माहीत आहे तू खूप लोकांची असली गफलत केली. काळांतराने ते बघ भीतीवर टांगली गेली टांगली. एक विचार चोखा असाच होता, चालू नको मंद विठ्ठला, चालू नको मंद, मज मारती या बडवे काय अपराध. पण सध्याची स्थिती तशी नाही आहे. येथे राजकारणी विठ्ठल आणि त्या चर्चापाठी बडवे, त्यात माझं काय चाललंय? म्हणून माणुसकीच्या विचारांना माझ्यापासून दूरच राहा. मटका किंग, वाळू माफिया, खंडणी चोर याचे गुण गाण्यात तुकाचं कीर्तन, तुकाची टाळ हे देवाचं स्वरूप देते, त्यात माझं काय चाललंय? माणुसकीच्या विचारांनो, तुम्ही माझ्यापासून दूरच राहा. मला सहन होणार नाही हे सर्व अन्यायाचे दार, नरकाचे सगळे वारे, माझ्यापासून दूरच राहा.